मंदिरं उघडण्याच्या मागणीसाठी आता भारतीय जनता पक्ष आणि विश्व हिंदू परिषद आक्रमक होताना दिसत आहेत. राज्यातील दारूची दुकान उघडली, छोटी मोठी कारखान्यांची चक्र सुरू झाली, पण मंदिरं उघडण्याचा निर्णय अद्याप का नाही असा प्रश्न विचारला जातोय. राज्य सरकारनं मंदिरांच्याबद्दल वेगळे नियम का निर्माण केले आहेत असा प्रश्न विचारत भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य tushar bhosle यांनी काल राज्यपालांची भेट घेतली आणि मंदिरं उघडण्याची मागणी केली. एक नोव्हेंबरपर्यंत राज्यातली मंदिरं उघडा, नाहीतर आम्ही मंदिरांची कुलपं तोडू असा इशारा त्यांनी दिला आहे. तर मुंबईच्या महापौर Kishori Pednekar यांनी या संदर्भात तीव्र आक्षेप उपस्थित केलेत.
वर जाते की खाली येते?
की गेली पाच महिने आम्ही मागणी करतोय की महाराष्ट्रातली देवस्थानं आपण खुली करा, पण हे राज्यातलं सरकार आमच्या भावना समजून घ्यायला तयार नाही. दोन आंदोलनं केली, दोन वेळेला मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, पण मुख्यमंत्री भेटीला सुद्धा वेळ देत नाही. म्हणून आज राज्यपाल महोदयांना भेटलो आणि सांगितलं की एक तारखेपर्यंत आपण मंदिरं उघडा, अन्यथा या समाजात इतका प्रचंड उद्रेक आहे की एक तारखेनंतर मंदिराची टाळी तुटताना तुम्हाला दिसते.
काय मोगलाई आहे काय का ते तोडू काय? मग भारतीय जनता जे पार्टीचे जे कोण आध्यात्मिकाचे जे लोक आहेत, असं आध्यात्मिक शिकवतात तुम्हाला. दुसरी गोष्ट, को जे आमचे राज्यपाल आहेत ते काय फक्त महाराष्ट्राचे आहेत, ते काय गोव्याचे नाही. मग गोव्यात तर सगळं मंदिरं बंदच आहेत आणि बाकी उघडले आहेत, मग तिथे का नाही आवाज ठोकत आहे? त्यामुळे उगाचच बे बेडक्या फुगू नका.
इकडे मुंबईमध्ये I P एलवर ऑनलाईन सट्टा सुरू होता, तो उघड झालाय. पोलिसांना याबद्दलची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी एका हॉटेलवर छापा घातला आणि पोलिसांच्या हाती भलं मोठं घबाड लागलं. कोण होते हे आरोपी आणि कसा सुरू होता हा ऑनलाईन सट्टा, पाहूयात एक खास रिपोर्ट.
I P L मॅचवर सट्टा, मुंबईत ऑनलाईन सट्टा, गुन्हे शाखेची धडक कारवाई. सध्या I P एलचा फीवर सुरू आहे. कोरोनामुळे यंदाची I P L दुबईत सुरू आहे. मात्र I P एलच्या मॅचवर लाईव्ह सट्टा सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. मुंबईत गुन्हे शाखेनं I P एलवर सट्टा लावणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडून बनावट सिम कार्ड, मोबाईल फोन आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.
संपूर्ण हॉटेल मालाड पश्चिम या ठिकाणी एक व्यक्ती I P L twenty twenty यामध्ये चाललेल्या वेगवेगळ्या क्रिकेटच्या गेम्सवरती बेटिंग घेत आहे आणि अशा प्रकारे जुगार खेळत आहे. अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर युनिट दहाचे पी आय घोरपडे यांनी त्यांच्या टीमसह त्या ठिकाणी रिसर्च छापा कारवाई केली. त्यामध्ये त्यांना एक व्यक्ती मयूर छेडा हा I P L twenty ट्वेंटीमध्ये मास्टर म्हणून वेगवेगळे अकाउंट तयार करून आपल्या पंटरना देऊन त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारे जुगार खेळत असल्याचं दिसून आलं. त्या अनुषंगाने मालाड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाख-, दाखल करण्यात आला.
मुंबईतील एका हॉटेलमध्ये I P एलवर सट्टेबाजी सुरू असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यावर गुन्हे शाखेनं सापळा रचून दोघांना अटक केली आहे. Admin dot lotus book twenty four seven dot com या वेबसाईटचा वापर करून लाखो रुपयांचा सट्टा लावला जात होता.
Lotus book two four seven dot com नावाची वेबसाईट आहे आणि त्याच्या माध्यमातून अशा प्रकारचा I P L twenty twenty यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या क्रिकेटच्या गेमवरती सट्टा खेळला जात आहे. यामध्ये अटक केलेला व्यक्ती हा एक मास्टर असून त्यानं चाळीसहून अधिक लोकांना अशा प्रकारे वेगवेगळे अकाउंट बनवून त्यांचे I D आणि पासवर्ड दिलेले आहेत आणि स्वतः तो सुपर मास्टर याच्याकडून अशा प्रकारचं त्याने मास्टरची I D घेतलेली आहे.
या सट्टेबाजीत आणखी किती आरोपी आहेत आणि किती लाखांचा आतापर्यंत सट्टा लावण्यात आलेला आहे याचा तपास सध्या सुरू आहे. त्यांच्या चौकशीतून मोठं रॅकेट समोर येण्याची शक्यता आहे. Ajit Mandhare, news eighteen Lokmat, Mumbai.